हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर आता ह्यात तुम्हीच न्याय करायचा आणि तुम्हीच निवाडा करायचा. तर काय विषयावरती मी मुद्दा मांडणार आहोत तुम्हाला सांगते. बाय म्हणून माझ्यावरती व्हिडिओ काढलेला आहे, तर मी पण बाय, त्या बाईनं व्हिडिओ माझ्यावर काढला म्हणून त्या बायला माझी उत्तरं मी देते. आता काय काय व्हिडिओ काढलाय मी बघितला व्हिडिओ ती, आणि व्हिडिओ बघितल्यानंतरच मी माझा मुद्दा मांडते. पहिली गोष्ट तर एक एक मुद्दा क्लिअर करते. पण आता तुमचं दाजी आणि अविनाश बाहेर गेल्यामुळं तुम्हाला सांगते, तुमचं का दाजी काही तर बोलायला नाही तर, नाहीतर जी जी सासू सासरं माझ्या नवऱ्यापाशी काय बोलली होती ना ते तुम्हाला सांगते, आणि माझ्यापाशी काय बोलली होती हे मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, ज्या टायमाला मी पैशाचं आईच्या ऑपरेशनसाठी ॲडजस्ट करायला गेली होती त्या टायमाला मी तिथंच गेली होती. तिचं गळ्यातलं माझं कानातलं तिथं घाण ठेवलं, त्याच्यावरती 50,000 रुपये काढलं, मी घेऊन आली संध्याकाळी. परत तिथं घेऊन आल्यानंतर ना तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी मी घरीच होते, कारण की त्यात माझी तब्येत पण बरोबर नव्हती. तुम्ही बघितलं होतं मी आजारी होती आणि ऑपरेशन आहे म्हणून ती दोघं नवरा बायको दवाखान्यात गेली होती आणि मी घरी होती, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती. माझं म्हणणं असं होतं की आईचं ऑपरेशन होतोपर्यंत मी काय दवाखान्यात थांबणार नाही, कारण की मला भीती वाटते, माझा पण बीपी वाढत होता, त्यामुळं मला त्रास होत होता या सगळ्या गोष्टींचा. त्यासाठी मी म्हणलं की ऑपरेशन होतोपर्यंत मी काय थांबणार नाही म्हणलं. मी 2 दिवस म्हणलं घरी जाते आणि तुम्ही थांबा म्हणलं इथं ऑपरेशन होतोपर्यंत. पण ज्या दिवशी आले त्या दिवशी काय आईचं ऑपरेशन झालं नव्हतं. ज्या दिवशी तुम्हाला सांगते आले त्या दिवशी काय आईचं ऑपरेशन झालं नव्हतं, मी तिथंच होती. त्या टायमाला तिची सासू मला बोलत होती आणि आईसाठी रडत होती, इटला पांडुरंगा वहिनीनं काय कुणाचं वाईट केलेलं आहे तेव्हा त्यांना तो म्हणजे अशी सजा दिली. तर मला म्हणल्या की पोरे काय टेन्शन घेऊ नको, काय नाही होय, काय होणार नाही वहिनीला, असं ते मला म्हणले. आणि भरपूर लोकांनी आशीर्वाद दिला होता चांगला, पण कुणाचाच आशीर्वाद कामी नाही आला यासाठी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. तर <clears throat> तसं म्हणल्यानंतर ना ती मला बोलत होते आणि बोलत असताना काय झालं, ही ज्या जावणी तुम्हाला सांगते गाई उन्हात बांधली होती आणि कुठंतरी गेल्या होत्या, त्या गाईला पाणी नव्हतं पाजलं, पाणी नव्हतं पाजलं म्हणून तुम्हाला सांगते ही जी जी सासू आहे ना ती तिच्या जावला शिव्या देत होती. आणि जावला शिव्या देत असताना तुम्हाला सांगते ऐकलं कुणा, हिच्या मोठ्या पुरीनं ऐकलं आणि मोठ्या पुरीनं ऐकल्यानंतर ना हिच्या आईला हिनं सांगितलं की मम्मी तुला आई शिव्या देत होती तरी पण मावशी काय बोलली नाही, असं त्या पुरीनं तिच्या आईला सांगितलं बरं का. तर ठीक आहे म्हणलं. मग आता तुम्हाला सांगते मी होती दवाखान्यात, दवाखान्यात असल्यामुळं त्यांनी व्हिडिओ टाकलं होतं हे मला माहिती होतं, पण तरी पण कसं आता आपली आई दवाखान्यात असल्यामुळं काय मला हे कुठं बोलायचं नव्हतं किंवा काय नाही, मी काय बोलली नाही. परत तुम्हाला सांगते माझी भाऊजाई ही तिथं दवाखान्यात आली. दवाखान्यात आल्यानंतर ना त्या टायमाला तुम्हाला सांगते आईला ऑपरेशनला घ्यायचं होतं. मग मी ह्यांना काय म्हणलं की मी बाबा मी काय इथं थांबणार नाही ऑपरेशन होतोपर्यंत, म्हणलं मी घरी जाते, मला लय भीती वाटते म्हणलं ऑपरेशन होतोपर्यंत. आईला आयुष्यमधनं काढल्यानंतर ना मी येते म्हणलं. पण मग ही काय मला म्हणली की कशाला आधीच त्यांचा म्हणजे जे आता मला काय बोलल्या गेलं ना हे काय मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये, कारण कसं माहिती आहे आता कुठं त्यांचं चांगलं रिलेशन चाललेलं आहे, तर म्हणजे चांगला बुडी गुलबायना त्यांचं बोलणं चांगलं चाललेलं आहे, तर त्या मला वादविवाद निर्माण करायचा नाही एकमेकाच्यात ही, बरोबर आहे का नाही. आता मला कोणी किती वाईट बोलतं ही बोलू द्या, त्या बाबतीत वरचा परमेश्वर बघणार आहे, बरोबर आहे का नाही. मग तसं झाल्यानंतर ना आता मला सांगा भाऊ बहिणींनो, आता हिचं म्हणणं आहे की ही माझ्या दिराच्या सासू सासरच्यात येऊन राहणार होती, बरोबर आहे का, हे मान्य आहे मला, मी बोलली. पण ते कशामुळे बोलली ह्याची बी काहीतरी कारणं होती. आता दारवाली मालकीन, घराची मालकीन जर म्हणत असेल की कुठल्याही कुत्रीनं माझ्या दारात यायचं नाही, आणि मी दवाखान्यातनं फोन करून तुम्हाला सांगते, मी दवाखान्यातनं फोन केला आणि दवाखान्यातनं फोन करून मी त्या हिला तिच्या मोठ्या पुरीला फक्त मी विचारलं की होय म्हणलं पिया म्हणलं तुझ्या आजीनं कुणाला शिव्या दिलत्या का माझ्यापाशी, तर ती म्हणली की मी म्हणलं की माझ्यापाशी तुझ्या आजीनं शिव्या नाही दिल्या आणि तू कसं काय तुझ्या मम्मीला सांगितलं की शिव्या दिल्या त्या म्हणून. तर ते काय म्हणली की मावशी आई शिव्या देत होती का नाही, म्हणलं शिव्या देत होती ही 100% खरं आहे म्हणलं शिव्या देत होती, पण म्हणलं शिव्या कुणाला देत होती ही माहिती आहे का म्हणलं तुला, तुझ्या मम्मीचं नाव घेऊन म्हणलं शिव्या दिल्या होत्या का. तर ती पिया काय म्हणली की नाही माझ्या मम्मीचं नाव घेऊन नव्हती शिव्या दिल्या. मग म्हणलं तू कसं काय सांगितलं डायरेक्टली की मम्मीला शिव्या देते म्हणून, म्हणलं की ती शिव्या देत होती 100% तिच्या सासून शिव्या दिल्या होत्या, पण शिव्या दिल्या होत्या कोणाला, शिव्या तिच्या जावाला दिल्या होत्या, कारण की गाईला पाणी नव्हतं पाजलं. मग तुम्हाला सांगते ती भाऊ आहेत ना, ती आलं होतं गावातनं आलं आणि गावातनं येऊन त्या म्हाताऱ्यानं तुम्हाला सांगते पाणी पाजलं होतं त्या गाईला, आणि म्हणून ती म्हातारी बडबड करत होती आणि ती शिव्या देत होती तिच्या जावया. बरं तिथं बी मला चुकीचं ठरवलं बरं का, तिथं पण मला चुकीचं ठरवलं. आता माझ्यासमोर जर शिव्या दिल्यास तर मी बोललीच असते ना काय ना काहीतरी, का नसती बोलली, बोललीच असती मी. माझ्या विरोधात कोणी पण ऐकून घेतं, पण मी नसतं घेतलं. मी म्हणलं असतं इथून पाठीमागं शिव्या दिलेल्या काय बोललेलं काय नाही बोललेलं मी सांगितलं, मी हीच का मी लपवून ठेवलं असतं, माझा संबंधच नव्हता ना लपवून ठेवचा, कारण की जी खरं आहे ते खरं आहे, बरोबर आहे का नाही. शिव्या दिल्या त्या कोणाला, तिच्या जावला, आणि वळून कोणी धरलं ह्यांनी, बरं ठीक आहे असू दे. आता माझ्या नवऱ्यापाशी तुम्हाला सांगते ती सासू सासर काय बोलली, माझा नवरा काय बोलला, ही माझा नवरा आल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये, बोलायला लावेन माझ्या नवऱ्याला. दुसरी गोष्ट, बैल कोण म्हणलं कोणाच्या नवऱ्याला आधी, बैल कोण कोण म्हणलं होतं कोणाच्या नवऱ्याला आधी, तुम्ही पण ऐकलं भावा बहिणींनो, बैल माझ्या नवऱ्याला म्हणल्या गेलं आधी, त्यामुळे माझ्या नवऱ्याला म्हणल्यानंतर ना मी बी बोलणारच ना, मी काय शांत बसणार आहे का, मी का बोलू नको, मी गप्पच ऐकून घेऊ का. बैल आधी माझ्या नवऱ्याला बोलल्या गेलं की बैल महाग बसून बोलतोय का, आज माझा नवरा माझ्या साईडनं बोलून बसला म्हणून हे बघावलं नाही का.
त्याला बी कुठेतरी वाटतं ना की खरंच आपल्या बायकोला काय चुकी नसताना तिला बोलतात म्हणल्यानंतर ना काय ऐकून घ्यायचं. बोलला माझा नवरा, काय चुकीचं केलं त्यानं? मग त्याला बैल बोलला, मग माझ्या नवऱ्याला बैल बोलला म्हणून मी बोलणार ना. राहिला विषय बैलाच्या कष्टाचं खायचं, तर मी माझ्यावरती प्रसंग आला म्हणून मी आली नाही असं नाही, पण पहिल्या समोरच्या व्यक्तीचा पहिल्यामध्ये ना आतामध्ये भरपूर असा बदल झालेला आहे. तुम्हाला सांगते, आता पहिला आहे असं माणूस राहत नसतं, बरोबर आहे का नाही? आणि प्रत्येक वारंवार जर आपल्याला चुकीचं ठरवलं जात असेल ना तर तिथं आपण बोलणार. आणि ज्यावेळेस मी बोलायला जाते ना तिथं मला पुरेपूर चुकीचं ठरवतात, तर ठरवू द्या, काय हरकत नाही मला. माझ्या नवऱ्याला बैल बोलल्या गेलं म्हणून मी बैल बोलले. आणि जरी मी कुणाचं खाल्लं असेल तर कुणाचंही फुकाट खाल्लेलं नाही, काय का व्हायना मी केलेलं असेल. आणि कुणी कुणाला किती साथ दिली, कुणी कुणाला असं साथ द्यायला माजलेलं नाही. मी पण कुठेतरी कुणाला तरी साथ दिली असेल म्हणूनच मला पण तिथं साथ दिल्या गेली, बरोबर आहे का नाही? मी पण कुठेतरी मी म्हणते रुपयातली चार आणे का व्हायना मी तरी कुठेतरी साथ दिलेली असेल, नाही असं नाही, त्या टायमाला मला पण साथ दिल्या गेली असं समजलं का? तर त्यामुळं आहे ना, आता कसं आहे माहिती आहे का, हो का, आई जाऊन तुम्हाला सांगते लय नाही तर आज 10-11वा दिवस आहे बरं का आईला जाऊन. तर आई होती तेव्हाच बी ह्याच गोष्टी होत्या आणि आईच्या पाठीमागं पण ह्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगते. आता कसं आहे माहिती आहे का, जबाबदारी हटकून जाणारी मी पोरगी नाही. आणि ज्या त्यावेळेस पण ह्याच गोष्टी घडल्या माझ्याबरोबर तुम्हाला सांगते. त्यावेळेस पण असंच म्हणलं गेलं की आई जी शान माणूस आहे ना तीच आईची जबाबदारी घेते म्हणल्यानंतर शेवटपर्यंत आईची जबाबदारी त्याच माणसाने घ्यायची असं बी म्हणलं गेलं. तरी पण मी शांत बसली, मी कुणालाही काही बोलले नाही. आता पण तुम्हाला सांगते, आई गेली ह्या गोष्टी मला बोलायच्या नव्हत्या. लय ते लय तुम्हाला सांगते, माझं 3-4 दिवस झालं माझा व्हिडिओ नाही तर मी व्हिडिओ काढत नाही, कारण की माझं डोकं शांत ठेवून मला राहायचं आहे. पण ही लोकं काय मला राहू देत नाही ते डोकं शांत ठेवून, बरं का. दुसरी गोष्ट राहिला विषय, आता ह्यात सगळ्या पुरेपूरमध्ये अविनाश एकटा पडलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणीनो, त्याला ना बायकोचा आधार ना आईचा आधार. माया लेकरं करून खात होती पण परमेश्वराला नाही बघावलं म्हणून तुम्हाला सांगते माझ्या आईची दुरी तुडली आणि त्याला एकटा पाडलाय. मग आता एकटा पाडलाय म्हणल्यानंतर मग त्याला एकटा ठेवणं ही योग्य राहील का मला तुम्ही सांगा? नाही राहू शकत ना. आता कोण किती वळण लावतोय आणि कोण किती वळण लावत नाही ना, तुम्हाला सांगते वळण लावण्याच्या सुद्धा काही ना काहीतरी पर्याय असतात. आता हे मला जे बोललं जातं ना, आम्ही वळण लावाय गेल्यानंतर न राग येतो, रुसवा येतो, तर तुम्हाला सांगते त्या समोरच्या माणसाला काळजाला लागायसारखं बोलूनच वळण लावल्या जात नाही. ती काय गोष्टी प्रेमाने सुद्धा समजून सांगू शकतो आपण, बरोबर आहे का नाही? का त्या माणसाच्या पार त्या माणसानं आतून असं तुटून गेलं पाहिजे, त्या काही गोष्टी त्याच्या काळजाला लागल्या पाहिजेत आणि त्यानंतर समजून सांगितल्यानंतर ना असं वाटणार की बाबा आपण ह्याला समजून सांगतोय म्हणून.
असं होऊ शकत नाही, माहिती आहे का? दुसरी गोष्ट की मला असं बोललं गेलं की हिलाच मुलं नको आहेत, म्हणजे मला मुलं नको आहेत, मला आई व्हायची इच्छा नाही. तुमच्यासमोर मी मला आई व्हायचं असं दाखवून देते आणि आत म्हणजे बाहेर ऑफ कॅमेरा मी असं दाखवते की मला आई व्हायचं नाही, मला लेकरू बाळ नको. मी हजार वेळा तुमच्यासमोर बी बोललेले आणि माझं बघा तुम्ही मागले व्हिडिओ जाऊन, मी स्वतः तुमच्यासमोर सुद्धा बोललेले आहे, ह्या गोष्टी मी बोललेले आहे की हो मी मुलांसाठी प्रयत्न केला, पण आता मी मुलांसाठी प्रयत्न करणार नाही, कारण की त्या टायमाला माझा नवरा भांडत होता, कारण की मुलं सांभाळायच्या योग्य माझा नवरा नाही, ती पुरेपूर जबाबदारी घेऊ शकत नाही, त्यामुळे मी मुलांचा विचार करू शकत नाही. ह्या गोष्टी मी तुम्हाला बोललेली आहे, त्याच गोष्टी मी ऑफ कॅमेरा पण बोललेले आहे आणि ऑन कॅमेरा पण बोललेले आहे. याचा अर्थ असा होत नाही की मला आई व्हायचं नाही म्हणून. आजकाल कुठल्या मुलीला इच्छा नसते की आपण आपल्याला पण आई व्हावं असं कुणाला वाटत नाही, कुणाला वाटत नाही की मला पण मातृत्वाचं सुख भेटावं म्हणून. पण ही जी माझ्यावरती जी बोटं उचलल्या गेलेली आहेत ना, ह्याची तुम्हाला सांगते मी उत्तरं देते. आणि मग मला सांगा, जी माणूस म्हणलं की कुठल्याही कुत्रीनं माझ्या दारात यायचं नाही, माझ्या दारात कुणीच पाऊल नाही ठेवायचं, मला भीती वाटत होती, माझा बीपी वाढत होता, त्यामुळं मी म्हणली, मी ही म्हणलेल्या ही मी कबूल करते. तुम्हाला सांगते, मी म्हणलं होतं की आता त्यांची घरगुती काहीतरी भांडणं असेल म्हणलं, आता मला काही तर काय दवाखान्यात म्हणलं थांबू शकत नाही म्हणलं आईचं ऑपरेशन होतोपर्यंत, तर म्हणलं की मी तिच्या जावाच्या घरी तरी जाते नाही तर तिच्या सासू सासरच्या घरी जाते म्हणलं, त्यांची ना आपले काही भांडणं आहेत का आपल्याला मला फक्त काढायचं म्हणलं 2 दिवस. ह्या गोष्टी मी बोलली होती, पण मला कोणाच्यात वादविवाद लावायचा नव्हता किंवा ह्या मला वादविवादासाठी मला ह्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, पण ही वळण वेगळ्या प्रकारे दिल्या गेलं आणि ह्या गोष्टी आई ज्यावेळेस आई दवाखान्यात होता त्यावेळेसच्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगते, त्यावेळेच्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत. भाऊ का दारात जात नाही तर काय कारण असेल, ही भावच त्यांची कारणं सांगता येईल, मी सांगू शकत नाही. फक्त भावांनी जी माझ्यासमोर बोलल्या गेलं ही मी सांगितलं गेलं. प्रत्येक वेळा भावाचं काय झालेलं असेल किंवा कुणाचं जर काय झालेलं असेल तर टार्गेट मला करू शकत नाही किंवा मला जबाबदार धरू शकत नाही, पण प्रत्येक वेळेला जिथं काय होईल तिथं मला जबाबदार धरल्या जातं, माझ्यावरती बोलल्या जातं. तुम्हाला सांगते, 4-5 2-3 दिवस झालं माझं काही व्हिडिओ नाही, तर मी शांत डोकं ठेवून राहते. ज्यावेळेस मला करमत नाही त्यावेळेस मी तुमच्याशी येऊन थोडंसं बोलती, पण त्यावेळेस पण तुम्हाला सांगते असंच व्हिडिओ काढले गेले की ज्या हुशार माणसाने आईची जबाबदारी घेतली होती तोच हुशार माणूस आवीची सुद्धा जबाबदारी घेईल असंच बोलल्या गेलं. बरोबर आहे ना? आता आवी काय तुम्हाला सांगते, चिलाट मुंगी माशी, परत तुम्हाला सांगते मुंगी आहे का तेव्हा त्याला असं पायाखाली असं चिरगळून त्याला हे करायचंय. अरे ते पुरेपुरे एकटा पडलेला आहे, त्याला तुम्हाला सांगते आधाराची गरज आहे त्याला, आणि त्याला आधार द्यावा लागणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
जी हा राहिला विषय, मी माहेरी असते, मला कुणाचं काय माहिती आहे, कुणाचं काय माहीत नाही. कारण की मला यावं लागत होतं, माझ्या आईसाठी पण काही गोष्टी मला यावं लागत होतं, मला करावं लागत होतं, त्या केल्यानं. आता बी तुम्हाला सांगते, जरी आई नसेल तर जबाबदारी काय संपली नाही. तुम्हाला सांगते, आबीचं कुठंतरी चांगल्या गोष्टी होईपर्यंत <clears throat> किंवा त्याचं सरळ केलं लागस तोपर्यंत त्याला आवीला आधार देणं ही काम आहे. आणि ती मी माझं काम करणार. ही तर मला किती जरी चुकीचं ठरवलं ना, ती काम करणार. आणि काही लोक जी म्हणतात ना, काही लोक जी बोलते ती तुम्हाला सांगून तिकडे बी जाऊन बोलते ती. आणि कमेंटद्वारा मी बघितलेलं आहे की काय म्हणणं आहे की योगी कुठल्या तरी माणसाला मारल तेव्हा त्याचा आत्मा शांत होईल. तर कुणी कुठल्या माणसाला मारलंय ही तुम्ही विचार करा आणि मग बोला. मी कुठल्या माणसाला मारायचं मी एवढी हे नाहीये, काय माहिती का, जेवढं माझ्याच्यानं होईल ना एवढं मी प्रेमाने हे ना आधार देण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि माणूस मेल्यावर किती कुणाला फरक पडतो, माणूस हाय तर किती कुणाला फरक पडतो ना, त्या माणसाला बघून आणि त्याचा स्वभाव बघून तुम्ही बोलत जा. पहिली गोष्ट कळलं का? कुणी कुणाला मारलं आणि कुणी कुणाला तारलं, समजलं का? तर मी माणसं मारणारातली नाही, मी माणसं आहे ना, माणसं जर समोरचं तुम्हाला सांगते ते दुःखात असला तर त्याला साथ देणारातली मी आहे, मी माणसं मारणारातली नाही, कळलं का? तर विचार करून बोलत जा. दुसरी गोष्ट असं मी म्हणायला, तू किती तुझ्या तुझ्या सासूला बघतीस, तर मी माझ्या सासूला बघते का नाही माझ्या सासूला बी माहिती आहे आणि मला बी माहिती आहे. त्यामुळे मला ह्या सोशल मीडियावर माझ्या सासूच्या गोष्टी काढायच्या नाही, समजलं? मी कुणाला किती बघते कुणाला किती बघत नाही ही मला माहिती आहे. त्या प्रत्येक गोष्टी ह्या अशा दाखवूनच सिद्ध करू शकत नाही आपण. आणि जर माझ्यातल्या माणसांना सोशल मीडियावरती आवडत नाही तर त्यांना मी सोशल मीडियावरती घेऊन मी दाखवू बी शकत नाही, समजलं? दुसरी गोष्ट, जरी आवीची जबाबदारी आता माझ्यावरती पडलेली असेल ना, माझ्याच्याने मीठ मिरची जसं होईल ना असं मी नक्की त्याच्यासाठी घालायचा प्रयत्न करेल. राहिला विषय त्याच्या भविष्याचा विचार, जेवढा त्याच्या नशिबामध्ये लिहिलेलं ह्या तर गोष्टी घडतच जाईना. आता देवाने तुम्हाला सांगितलं नशिबात चांगलं लिहिलंय का वाईट लिहिलंय ह्या परमेश्वरालाच माहिती, ही मला माहीत नाही. पण जेवढा मला मानसिक आधार द्यायचा एवढा मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार, समजलं? तिथं बी तुम्हाला सांगते, माझ्या सासरे पण गेल्यानंतर तिथं जमवून घेत्यात नाही घेत खाऊ टाकाव करतात, ह्याच्यावर बी काही गोष्टी आवडत. मी अशी आहे तुम्हाला सांगते, मी शेवटपर्यंत जशी मी माझ्या आईची साथ सोडली नाही तशीच मी आवीची सुद्धा साथ सोडणार नाही. हो माझा शब्द आहे आणि ती पण सोशल मीडियावर मी तुम्हाला सांगते, कारण की समोरच्या माणसाची परिस्थिती, त्याची मानसिक स्थिती बघून मी तुम्हाला सांगते, विचार करणारी मी मुलगी आहे. तिथं तुम्हाला मला कोणाला चुकीचं ठरवायचं तुम्ही चुकीचं ठरवू शकता, किंवा मला तिथं बरोबर ठरवायचं तुम्ही तिथं मला बरोबर ठरवू शकता, बरोबर आहे का नाही? तर ह्या वादविवादापासून मला लांब लांब लय दूर दूर तक मला ही विषय नव्हता ठेवायचा, कारण की आई असताना पण ह्याच गोष्टी घडून गेल्या. ह्याच्या तर तुम्हाला सांगते गेलं जे नव्हतं जायचं तुम्हाला सांगते माणूस हे आपण त्या माणसाला हरवून बसलेलो आहे, गमवून बसलेलो आहे, ते त्याचं दुर्दैव म्हणायचं किंवा त्याचं नशीबच तेवढं जगण्याचं म्हणायचं. हे असं दुःखातून कसं तरी बाहेर निघायचं बघत होते. ह्यातून तुम्हाला सांगते कुठंतरी मार्ग काढून काहीतरी डोकं शांत ठेवायचं होतं. पण सगळं मुद्दा योग्यवरच येतात, सगळं मुद्दा कुठे येतं योग्यवरच येतात, असा विषय होतो. त्यामुळं मला आहे ना न इलाजानं आज मला बोलावं लागलं, कारण की प्रत्येक माणसाची सहनशक्ती करण्याची काहीतरी क्षमता असते आणि ज्या टायमाला ती क्षमता तुटून जाते त्या टायमाला माणसाला काही गोष्टी बोलाव्याच लागतात. कारण की जवळ सहन होत आहे तवर माणूस सहन करतं, जवळ सहन होत नाही तर ते माणूस सहन करू शकत नाही. राहिला विषय भावा बहिणीच्या फोनचा, तर तिकडं रात्रंदिवस का बोलत बसाना मला काही एक घेणं देणं पडलं नाही. जी मी ऐकलं त्या गोष्टीवरती मी माझं मुद्दा मांडले गेलेलं होतं, बरोबर आहे ना. कुणाचं काय बोलणं चाललंय, कुणाचं काय बोलणं नाही चाललंय ह्याच्याशी मला काही एक संबंध ठेवायचा नाही, ठेवायचा बी नाही मला संबंध. कारण की कसं आहे माहिती आहे का, माणूस गोड बोलून कसा काटा काढतंय ना हे मी पण चांगल्या पद्धतीने ओळखून घेतलेलं आहे. त्यामुळं माझ्याविषयी कोण काय विचार करतंय आणि कोण काय नाही विचार करत याचा पण मी विचार करणार नाही. आणि कोण काय काय बोलतंय ना हे पण मला समजतं. कसं असतं माहिती आहे का, जे त्यालाच माहिती असतं. प्रत्येक वेळेला माणूस शांत बसू शकत नाही. राहिला विषय माझा लाईव्ह घ्यायचा मगाशी दुपारी, तर ती लाईव्ह मी घेतलं नसतं, मी जेवण करून बसली होती, पण त्या टायमाला त्या लाईव्हला माझ्याच नावाचा जप चालला होता, त्यामुळं ती न इलाजाने मला लाईव्ह घ्यावं लागलं. कारण की जसा दुसऱ्यालाही त्रास होतो तसा मला बी त्रास होतो. मला नाही सहन झालं, मग मी काही गोष्टी बोलून गेली, मी बोलली, बरोबर आहे ना. चुकीचं असेल तर तुम्ही चुकीचं सांगू शकता मला. तर आता आवरले हो का, भांडी हे घासले ते मी, हे का सगळं आवरून ठेवलेलं आहे. आता कसं असतं भाऊ बहिणी, तुम्हाला सांगते, आवी जर लय हुशार पंक्तीतला जर असतं ना, हुशार पंक्तीतला आवी तुम्हाला सांगते, ते स्वतःहून मुलं जी काय तुम्हाला सांगते, असं नाही की ही परिस्थिती आव्यावरच आलेली आहे, ही वेळ आवीवरच आलेली आहे, अशा बी काय गोष्टी नाही. असे कित्येक तर लोक आहेत ते तुम्हाला सांगते, कित्येक तर लोक त्यांना आईबाप नाही ती, परत तुम्हाला सांगते आईबापा असून पण काम आणि ती बाहेर गेल्या त्यांना हाताने करून खावावं लागतं, अशी भरपूर लोक आहेत ती. पण तुम्हाला सांगते आईनं माझ्या त्याला चहा सुद्धा कडवायला तुम्हाला सांगते शिकवलं नाही, त्याला आव्याला काहीच येत नाही. आणि आव्या काय एवढा हुशार पोरगा नाही किंवा ज्याला जिथल्या तिथे हा ती बोलतो फाडदिसनं बोलून जातो बघा, ती रागात आहे ना, ज्या टायमाला त्याला राग येतो ना त्या टायमाला ती बडा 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 बोलून जातो. पण ती आणि काय लोकांचं जे म्हणणं आहे ना, षडयंत्र षडयंत्र रचल्या जातं, षडयंत्र रचलं जातं, तर अजूनपर्यंत कुणावरती षडयंत्र रचल्या गेलेलं नाही, अजूनपर्यंत पाठीमागून कुणावर वार पण केला गेला नाही, पण उलट माझ्यावरच पाठीमागून वार केला गेलेला आहे. तर ज्या टायमाला ज्या ज्या टायमाला आहे का ना तुम्हाला सांगते फक्त आणि फक्त योगीलाच बोलल्या गेलेलं आहे.
मग तिथं योगीची चुकी असू किंवा नसू, योगी जाते चांगलं करायसाठी, पण योगीला कसं वाईट ठरवायचं हे माहिती असतं, बरोबर आहे का नाही? तर आवीचं म्हणणं आहे भावा बहिणींना, आवीचं म्हणणं होतं की मी काय येत नाही आका, तू तुझ्या घरी जा, तू तुझा संसार कर, परपंचा कर, नको माझं काय टेन्शन घेऊ, जसं असेल तसं मी करीन, खाईन, वडापाव खाऊन काम करीन, नाहीतर मी हाय असं जाईन. पण भावा बहिणीनं त्याला तुम्हाला सांगते, खोटं बोलणार नाही मी, त्याला झोपीतनं उठलं, त्याला आंघोळ केली किंवा तोंड धुतलं ना, तुम्हाला सांगते माझ्या आईचा सकाळचा स्वयंपाक होता ते पहिला तुम्हाला सांगते तोंड धुवून आहे ना, तुम्हाला सांगते पहिलं जेवण करायला बसायचं. त्याला खायची सवय आहे आव्याला, माहिती आहे का? आणि हाय या परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगते हाय असं ते पोरगं कामाला जाणार, हे करणार, उद्या जर त्याला काय अजून कमी जास्त झालं, अशक्तपणा आला, त्याचा अंग थरथर कापायला लागला, तुम्हाला सांगते त्याला हाय आधीच तब्येत ही आहे, तुम्ही तर बघितलेच आहे त्याला. मग हाय या परिस्थितीमध्ये त्याला मी सोडून जाणं ही मला माझ्या बुद्धीला नाही मला योग्य वाटत. तुम्ही मला तिथं काही पण म्हणा. आणि दुसरी गोष्ट जी हा ही पण मला बोलायचं की मला मला जे असं बोललं गेलं का नाही, जिथून पण ज्या टायमाला हिला जायचा समय येतो, ज्या टायमाला हिला जायचं असतं ना त्या टायमाला ही भांडणं करून जाते. ही जी माझ्यावरती बोट उचलल्या गेलं का नाही, ह्याचं मी तुम्हाला उत्तर देते. मला काय मस्ती नाही आलेली कुणाबरोबर होऊन भांडणं करायला. ज्या टायमाला माझं नाव घेतलं जातं ना त्या टायमाला मी बोलल्या जाते. मी असं कुणाला पण मी होऊन कधीच कुणाला बोलत नाही, माहिती का? आणि माझा व्हिडिओ बघा तुम्ही जाऊन, मी कधी कुणाला बोलली का, पण दुसऱ्यांचा बी व्हिडिओ बघा आणि माझं पण व्हिडिओ बघा, कोण कधी कुणाला खालीपणा देतं. मग तुम्हाला सांगते माझी बी काय ना काहीतरी सहनशक्तीची ताकद असं आहे ना. राहिल्याविषयी मी कधीच कुणाला असं जाताना भांडण करत नाही ती. पण ज्या टायमाला मी कुठंतरी एका ठिकाणी शांततेनं राहिलेली असते ना, आनंदी ज्या ठिकाणी मी राहिलेली असते ना, थोडंसं मी स्वतःला मन मोकळं करून मी कुठं जर राहिलेली असते ना, त्या टायमाला काही लोकांना बघवत नाही आणि काही लोक मला बिना कामाची टोचते ती आणि माझ्या नादी लागते ती आणि माझं बी तोंड खवाते ती, मी भांडणं केलेली मग त्यांना दिसत असं होतं, माहिती आहे का? मी कधीच कोणाबरोबर होऊन भांडणं करत नाही, पण मला मजबूर करतात भांडणं करायसाठी, कारण की त्यांना दाखवून द्यायचं असतं की ही ज्या ज्या टायमाला जाती, ज्या ज्या टायमाला येते, त्या टायमाला जायच्या टायमाला ही भांडणं करून जाते. मला जर कोण बोललं नसतं तर मी बी कुणाला बोलली नसती. माझा तरी काय संबंध होता कोणाला बोलायचा? इतके दिवस मी का बोलली नाही, मी आजच का बोलली? कवर सहन करणार नाही, सहन झालं बोलली मी. राहिला विषय माझ्या नवऱ्याला आधी बैल बोलल्या गेल्या त्यावेळेस मी पण बैल बोललेले. मी काय असं होऊन कधी कुणाला बोलत नाही. मग जेवढं दुसऱ्याला बोलतो आपण, दुसऱ्या माणूस जसं सहनशक्ती करायची ताकद ठेवतो ना, तसं दुसऱ्याने बी बोललेलं आपण बी सहन करण्याची ताकद ठेवायची असते, त्यावेळेसच दुसऱ्याला बोलायचं असतं. आता विनाकारण काही कुणाला बोलायचा संबंध ठेवायचा नाही. आणि मी जशी आहे तशी आहे, माझ्या कोणी नादी लागू नका, मी कुणाच्या नादी लागत नाही. राहिला विषय कुणाच्या लेकरांची नावं घ्यायचा, मला काय हवस नाही आली. इथून पुढं इथून मागं जरी घेत असेल पण इथून पुढं माझ्या कुणाच्याही तोंडातून उल्लेख होणार नाही. राहिला विषय फक्त त्या आव्याचा माझा राहील.
तुमच्या माहितीसाठी सांगते मी भाऊ बहिणींना. आणि मी अजून बी सांगते, पुरेपूर प्रयत्न करणार आवीला साथ देण्याचा. तिथे मी चुकीची असू किंवा बरोबर असेल, मला काही फरक पडत नाही. मला कुठलं मेडल जिंकायला जायचं नाही, तेव्हा मला कुणाच्या नजरेत बरोबर होऊन सिद्ध व्हायचंय. जी मला योग्य वाटते ह्याच गोष्टी मी करणार. तर असू द्या, चला, ह्याच्यावरती तुम्ही तुमचा मुद्दा नक्कीच मांडू शकता.